नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता. तुझं नाव सांग. <laughs> ही आहे निर्वी. आम्ही दोघीही मायलेकी तुमचं खूप सारं स्वागत करतोय आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमच्या दोघींचा मायलेकीचा शॉपिंग डे आणि आज आम्ही दोघी शॉपिंगला चाललो आहे ना न्यू? तुला कोणत्या कलरचा ड्रेस घ्यायचा? पिंक कलरचा ड्रेस घ्यायचा आहे न्यूला. तर थोडीफार शॉपिंग करूयात म्हटलं. आणि आज आहे शनिवार आणि आज वीकेंड आहे, तरीसुद्धा आज आम हजबंडला ऑफिस होतं त्यामुळे ते गेले. त्यामुळे आता पुढच्या शनिवारी अग जे आहे घरी जायचं आहे, त्यामुळे मधात तर सुट्टी नाही आहे. आणि उद्या आहे संडे. संडेला ऑलरेडी आपले दोन ते तीन शूट्स आहेत, त्यामुळे उद्याही जाता येणार नाही. सो आम्ही डिसाईड केलं की मी आणि निर्वी जाणार आहोत आणि ते ऑफिसला गेलेले आहेत, ते डायरेक्ट संध्याकाळी येतील. संध्याकाळी आठवडी बाजार आहे, आठवडी बाजारामध्ये सुद्धा जायचं. सो सगळे कामं वगैरे आटोपले आणि आम्ही दोघी मायलेकी आता चाललो आहे. सो बघूयात आता कसा एक्सपिरियन्स असतो. शूट तर मला माहिती आहे बऱ्यापैकी नाही होणार आहे, कारण निर्वीचं म त्या सांभाळणं मेक आहे. सो चला शॉपिंगला. आता निर्वी इतकी छान रुळायला लागली आणि तिची तिच्या आयुष्यातली पहिली पहिली बेस्ट फ्रेंड झालेली आहे, ती म्हणजे प्रिशा. आणि त्या दोघी इतके छान खेळतात आणि पहिल्यांदा मी वरती आली आहे आणि ती खाली खेळते आणि मी सेकंड फ्लोअरलाच राहते, त्यामुळे मग मला अगदी इझिली तिला बघता येते. मी तुम्हाला दाखवते सुद्धा. हे बघा, इथून मी तिला मॉनिटर करू शकते, मस्त खेळतायत आणि मी माझं काम सुद्धा करू शकते. आणि तिला म्हटलं आवाज दे मला. पहिल्यांदा मी तिला असं सोडलं आणि ही खूप गरज होती सोडण्याची, कारण मग ती थोडीशी आता फ्री होईल असं म्हणून. आणि खरंच वर्क करते. सो बघा मस्त खेळतायत त्या तिघी एकाच वयाच्या झाल्या, त्यामुळे छान खेळतायत. ती तिकडे के ऑरेंज कलरची जी टी शर्ट घातलेली तिची फ्रेंड आहे आणि आता त्या खेळतायत मस्त. इतक्या भारी गप्पा मारतात त्या, तर मी तुम्हाला कधीतरी नक्की दाखवेल. मला हा मोमेंट कॅप्चर करायचा होता, कारण मला इतका आनंद होता हा मोमेंट बघून, काय सांगू मी तुम्हाला. सो ती बघा, ती ऑरेंज टी शर्ट आहे ना, ते बघा त्यांचं चालू आहे खेळणं, मस्त खेळतात एकदम. हा मोमेंट स्पेशली मी माझ्यासाठी सुद्धा कॅप्चर करते आणि तिच्या पप्पा पप्पाला दाखवल्या सुद्धा कॅप्चर करते आहे, कारण त्यांना विश्वासच बसणार नाही की अशी खेळतीये म्हणून. आणि लिटरली ती तिला सोडतच नाही आहे, एवढी तिची हे झालेली आहे ती, त्यामुळे मस्त वाटते एकदम.
तर आता चालू आहे आम्ही घरी आणि लगभग दोन तास आमचे गेलेले आहेत जवळपास. आ, आची. तर आम्ही आता चाललोय आणि दोन तास झालेले आहेत आम्हाला लागले. आणि निर्वीने व्यवस्थित कोऑपरेट केलं, पण तिचं असं होतं आता तिला कळायला लागले. सो हे घे मम्मा, हा कलर घे, हा ड्रेस घे, तो ड्रेस घे, मला हे घे, ते घे, टेडी बिअर घे. तिने टेडी बिअर शेवटी उचललाच, पण मग मी तिला कसं तरी कन्व्हिन्स करून बघा तो डॉक्टर सेट घेऊन दिलाय. आणि आता आल्याबरोबर ती माझी दात चेक करते. सो तुम्हाला दाखवते ती काय करते. करते न्यू ब्रश, ते बघा ब्रश करते. तिला डॉक्टर सेट खूप आवडतो. म्हणजे तिला जर काही म्हटलं आणि एकदम मोठी जरी वस्तू आवडली आणि तिला जर म्हटलं डॉक्टर सेट घ्यायचा तर ती लगेच रेडी होते. तिला फार आवडतं. आता हेच चालू राहील. आणि कसं वाटलं न्यू तुला? आवडला तुला ड्रेस आवडले का? ड्रेस मला इतके सुंदर भेटले की मला मॉलला जायची गरज पडली नाही. नाहीतर आज आमचं मॉलचंच होतं, पण मी म्हटलं मी एकदा जाऊनच बघते, मला जर भेटले तर मग तेवढंच आपलं मॉलचं टाईम वाचेल आणि बरं होईल. सो निर्वीची पूर्ण शॉपिंग झाली आहे. मी माझं काहीच घेतलेलं नाही आहे, सगळं तिचंच घेतलेलं आहे. आणि खूप दिवस झाले तिनं शॉपिंग केली नव्हती आणि यासाठीच नव्हती केली की मागच्या दिवाळीमध्ये भरपूर ड्रेसेस घेतले होते, तेच आत्तापर्यंत चालू आहे आणि तेच आता ड्रेस वापरायला काढलेत. पण आता नवीन असं कुठे जायचं तर ड्रेसेस नव्हते तर घेतले. आता एक वर्ष बघायचं काम नाही. डेली युजेसचे ड्रेस जे आपण नवीन घेतलेले असतात तेच पुन्हा मी वापरायला काढते, त्यामुळे वर्षभर आता टेन्शन नाही आहे. आणि मस्त ड्रेस भेटलेत. आणि यावेळेस मी जास्त ट्रॅडिशनलमध्ये गेलेले नाही आहे, एकच ट्रॅडिशनल ड्रेस घेतला आहे, बाकी असे कम्फर्टेबल ड्रेस घेतले आहेत, जीन्स टॉपच घेतलेले आहेत, जेणेकरून मग ते तिला जरा कम्फर्टेबल राहतील. आणि आज शॉपिंग डे निर्वीचा होता खरं तर. मी तर साडी घेतलेली आहे आणि ती शिवायला सुद्धा टाकलेलं आहे. ब्लाऊज वगैरे घ्यायची गरज नव्हती, पण मला खूप आवडली, तर म्हटलं चला एवढेच हजबंड म्हणतायत तर आपण घेऊन टाकूयात. तर मग घेतली. आता उद्या त्याचा ब्लाऊज भेटणार आहे. मागच्या सॅटर्डेलाच टाकली ती शिवायला ब्लाऊज त्याचं. तर आणि पिको <laughs> असं आता आजचं असंच चालणार आहे. सो स्टे ट्यून. आता निर्वीचे नको, आता निर्वीचे पप्पा आले ना संध्याकाळी तर मग आम्हाला किराणा आणायला जायचंय, मला बाजारात जायचंय आणि अजून छोट्या मोठ्या गोष्टी ज्या राहिल्या त्या करायच्या आहेत. म्हणजे हा सॅटर्डे संडे पूर्ण बिझी आहे आणि उद्या दिवसभर शूट आहे, शूट एडिटिंग, त्यामुळे आजच हे सगळे काम आटपून घ्यायचे आहेत. आणि दिवाळीला घरी जायचं, त्यामुळे एक हप्त्याचा कंटेंट सुद्धा रेडी करायचा आहे, ते सोमवारपासून चालू करूयात. बघा एवढी सगळी शॉपिंग केली आहे निर्वीची, मस्त शॉपिंग झालेली आहे.
नमस्कार मंडळी, मी तुम्हाला थेट संध्याकाळी भेटते आहे. निर्वीची मस्त अशी झोप झालेली आहे आणि आम्ही दोघी चाललो आहे आता आठवडी बाजारामध्ये. तिला घरी ठेवलं असतं पण आता घरी तिला सांभाळायला खरंच कोणी नाही आहे, त्यामुळे मग मला तिला घेऊन जावं लागेल आणि काही गोष्टी आहेत ज्या मला घ्यायच्या आहेत, त्यामुळे मग मला जायचं आहे. आठवडी बाजारात भेटल्या तर बरं होईल, नाहीतर मग उद्या डबल बाहेर जावंच लागेल. आणि अजून तिचे पप्पा आले नाही, ते म्हटले साडेसात वाजतील, मग मला डबल किल किराणा घ्यायला जायचं आहे. तर म्हटलं मग मी घेऊ आठवडी बाजार तरी करून येते, आल्यावर स्वयंपाक बनवेल आणि मग पुन्हा किराणा घ्यायला जाईल. आज आम्ही दोघे अक्षरशः दोघी जणी खूप बिझी आहोत. निर्वी झोपेतून उठली आणि तिला बाहेर जायचं म्हटलं की खूप एक्साइटमेंट असते. आणि चला मग आठवडी बाजारातून जाऊन येते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर आम्ही बाजारातून वगैरे जाऊन आलो, त्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, पटकन जेवण केलं आणि निर्वीच्या पप्पाला म्हणे सहा वाजता येतो. ते इतके ट्रॅफिकमध्ये अडकले की त्यांना येण्यासाठी साडेसात आठ वाजलेले आहेत आणि आता साडेआठ झाले, नऊ वाजता शॉप बंद होतं. सो आता आम्ही पटकन जातो आणि तो जो किराणा आहे तो आणतो. ॲक्च्युली मला चकलीचं करायचं आहे, तो जुना तांदूळ वगैरे या सगळ्या गोष्टी आणायच्यात, म्हणून मला असं आहे की आता ते धुवून ठेवायचं आहे, म्हणजे रात्रभर ते फॅन खाली सुकेल आणि मग दुसऱ्या दिवशी मला दळून आणता येईल आणि मी चकली करेल, असं चालू आहे. त्यामुळे आज जरा मी गडबड करते, कारण मग उद्या जर ते करत बसलं तर मग ते सुकान आणि मग कधी मी ते दळण हे करू, सो ते बेटर राहील. आणि जर जमलं तर मग उद्याच चकल्या, म्हणजे ठरलं नाही आहे उद्या. आता ॲक्च्युली आपल्याला खूप सारे प्रमोशनल व्हिडिओ वगैरे बनवायचे, सो त्यानुसार बघूयात कसं आहे. तर प्रायोरिटी मेन म्हणजे ते आहे, कारण त्या लवकर आपल्याला द्यायचं आहे, दिवाळीला घरी जायचं, त्यामुळे खूप सारे काम आहेत. सो चला आता पटकन किराणा जाऊयात. जेवण केलं आता सगळं उचलून भांडे वगैरे सगळं तसंच ठेवते आणि जाऊन येतो आणि then भेटूयात. निर्वी काय
ही नाही नेणार, ही बघ त्याच्यापेक्षा ही मोठी आहे. दे मग ती दे. ही हवी ना तुला? ही नाही हवी आहे? ही नाही आवडत तुला? ही आवडते?
चलो तर आलो आत्ताच आणि किराणा आणला आणि thank God बंद नव्हतं. आणि आता काय करते तर <clears throat> पटकन मेजर करते, सगळ्या डाळी आणि तांदूळ धुवून घेते आणि त्यानंतर ते फॅन खाली सुकवायचं, सो ते करते आणि मग भांडे वगैरे किचन सगळं काही आवरते. सो चला आता तुमच्यासोबत सुद्धा मी नक्की शेअर करते आणि तसं जर तुम्ही बनवलं असेल पण माझं सुद्धा शेअर करते. मी काही वेगळं नाही करत आहे, मी यूट्यूबवरती बघूनच केले. मागच्या वर्षी पण तसंच केलं होतं आणि माझी मागच्या वर्षी इतकी सुंदर चकली झाली होती. सो यावर्षी पण मी खूप एक्सायटेड आहे बनवायला.
तर चला इकडे तुम्ही ना एकतर अशा पद्धतीने मेजर करून सुद्धा घेऊ शकता, पण बऱ्याच जणांकडे हे नसतं, त्यामुळे मग वाटी किंवा कपाचं प्रमाण घेऊ शकता. आणि मी मागच्या वर्षी ना कपाचंच प्रमाण घेतलं होतं आणि यावर्षीसुद्धा मी सेमच करणार आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त सांगते आहे की तुम्ही अशा पद्धतीने हे करू शकता. आता हा जो काही कप आहे मेजरिंग कप्स जे आहेत ते मेजरिंग कपचा मी वापर करते. आपल्या घरी जी स्टीलची वाटी असते ना त्याचा वापर करून तुम्ही हे करू शकता. इझी जातं एकदम, काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि फक्त यामध्ये जे प्रमाण सांगितलं आहे ते एकदम व्यवस्थितरित्या घ्यायचं, म्हणजे आपली चकली बिलकुल बिघडत नाही. फक्त चकली बिघडते किंवा चकली मला येत नाही फक्त आपण असं म्हणतो, पण एकदा जर आपण करायला घेतली नाही प्रॉपर, एकदम प्रॉपर येते. मी सुद्धा यूट्यूबवरती बघूनच याचं प्रमाण घेते आणि तुम्हाला जे यूट्यूब आवडतं, यू ज्यांचे कुकिंग चॅनल आवडतं त्यांचं बघून तुम्ही घेऊ शकता. मला सरिताज किचन आवडतं जास्त, त्यामुळे मी सरिता ताईचीच रेसिपी इकडे फॉलो करते. तर मी इकडे त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं सेम तसं फॉलो केलं आहे. त्यांनी चार कप जुना तांदूळ सांगितला होता, तर मी जुना तांदूळ घेऊन आले, चार कप मेजर केला. त्यानंतर इकडे एक वाटी आणि पुन्हा अर्धी वाटी असं दीड वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला अर्धी वाटी सालीची न घेता अशी बिनसालीची उडीद डाळ घ्यायची आहे. तर प्रत्येक प्रमाण जे आहे मी यानेच ह्याच कपने मेजर करते आहे. आणि इकडे मुगाची डाळ बिनसालीची ती घ्यायची आहे आपल्याला थ्री फोर कप एवढी. तर आता हे बघा प्रमाण मी व्यवस्थित करते. हे आपल्याला स्वच्छ धुवून रात्रभर आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे, उन्हात दाखवायची गरज नाही, फॅनखाली सुकवायचं आहे. आणि उडीद आणि मूग डाळ ही जी साईजला एकदम व्यवस्थित असते किंवा सारखी असते, त्यामुळे आपण ती मिक्स केलेली आहे. आता इकडे वन फोर्थ कप आपल्याला घ्यायचे आहेत धने. तर हे असे कपचं मेजरमेंट माझ्याकडे म्हणजे मेजरिंग कप्स पहिल्यापासून होते, त्यामुळे मला याचा खूप फायदा होतो. तुम्ही सरळ वाटीचं प्रमाण इकडे घेऊ शकता. तर हे सगळं काही आपल्याला व्यवस्थित मेजर करून घ्यायचं आहे. आज फक्त मी तुम्हाला काय काय घेतलं आणि आपल्याला भाजणीसाठी काय काय लागणार आहे ते सांगते आहे. त्यानंतर आपल्याला इकडे घ्यायचं आहे साबुदाणा. साबुदाणासुद्धा इकडे आपल्याला थ्री फोर्थ कप एवढाच जे आहे घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या, इथे फक्त आपण भाजणी करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्याच गोष्टी तुम्हाला मेजर करून दाखवत आहे. जेव्हा आपण भाजणी ही परफेक्ट भाजणार आहोत, त्यानंतर भाजणीचं पीठ तयार करणार आहोत, तेव्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हे सगळं कळेल. त्यानंतर जो टेबलस्पून चा चमचा आहे त्याने दोन टेबलस्पून आपल्याला जिरे घ्यायचे आहेत. तर इथे जे प्रमाण दिलेलं आहे मी सेम मागच्या वर्षी ज्या सरिताताईने टाकली होती चकलीची रेसिपी मी तीच यावर्षी फॉलो करते आहे आणि खरंच उत्तम होते. ताई ज्या सांगतात ते खरंच माझं एकसुद्धा फसलं नव्हतं, त्यामुळे मी ताईचं सगळं काही फॉलो करते. तुम्हाला जे कुकिंग चॅनल आवडतं त्याचं तुम्ही फॉलो करू शकता आणि सरळ सरळ तुम्ही तुमच्या आईचं आईचं रेसिपी असेल तीसुद्धा फॉलो करू शकता. पण हे कधीही यूट्यूबवरती असताना माझी चांगली झाली होती त्यामुळे, आणि तुम्ही बघू शकता निर्वीने सांडवलंसुद्धा. एक कप आपल्याला पोहे घ्यायचे आहे तिथे. आता तांदूळ, उडीद डाळ, मूग डाळ आणि हरभरा डाळ हे सगळ्या गोष्टी स्वच्छ धुवून घ्यायच्यात. बाकीच्या ज्या आपण मेजर केल्यात त्या गोष्टी धुवून घ्यायच्या नाही, ते आपण डायरेक्ट उद्या भाजणीला भाजणार आहोत. आता हे स्वच्छ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे चाळणीवरती ठेवायचं आहे, एक तास तसंच ठेवायचं आहे, म्हणजे त्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पूर्ण निथळून जाईल. आणि त्यानंतर मग एखाद्या प्लेटमध्ये किंवा जुनं बेडशीट असेल किंवा कॉटनचा कपडा असेल त्यावरती फॅनखाली दोन तास आणि विदाऊट फॅन रात्रभर तुम्ही ठेवू शकता. ऊन दाखवायची काहीही गरज नाही आहे, फक्त हे कोरडं करून घ्यायचं. आता हे भाजायचं कसं, कसं भाजणार हे तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्लॉगमध्ये मी सांगणार आहे. आणि हो, चकली कशी बनणार हे सुद्धा तुम्हाला कळणारच आहे.
तोपर्यंत सगळे भांडे वगैरे सगळं आता हे किचन व्यवस्थित साफ करून घ्यायचं. पोहे वगैरे सगळं आपण हे काढून ठेवलं म्हणजे कसं उद्या हे आपलं सगळं एकदा सगळं काही भाजता येईल आणि शांतपणे भाजता येईल. आता हे सगळं जे आहे घासून घेते मी, भांडे वगैरे सगळे पडलेले. आणि एवढे अर्धा किलो बरोबर मोजून आणले होते, सो एक किलो आणले होते, सो एक किलोमधून एवढे तांदूळ उरलेले आहेत. माझं जे कपचं प्रमाण आहे ते थोडं मोठं आहे.
तर चला आता रात्र झाली आहे आणि चकलीचा सुद्धा फॅन खाली ठेवलेला आहे मी, आणि मी आता एडिटच करत होते आणि म्हटलं अरे आपण ह्या ब्लॉगचा एंडच केला नाही आहे. सो आता उद्या खूप काम आहे. मेन म्हणजे हे चकलीचं आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे आणि बेसनाच्या लाडूसाठी जी हरभरा डाळ आहे ती सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ते एकदाच दोन्ही गोष्टी गिरणीतून आपण दळून आणू शकू. सो I hope मंडळी तुम्हाला हा ब्लॉग खूप आवडला असेल आणि तुम्ही सुद्धा या दिवाळीला काय काय फराळामध्ये बनवणार आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि आपल्या ब्लॉगला भरपूर प्रेम द्या आणि लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा भरभरून करा. चला मग सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आपण रोज भेटत असतो शॉर्टमध्ये, रोज ठीक बारा वाजता आपला रोज शॉर्ट येतो, त्यामुळे तो सुद्धा बघा आणि इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर तिकडेही फॉलो करा. चला बाय.